नमस्कार मंडळी, आज 23 मार्च 2024, आज शनिवार. आज चाकणचा बैल बाजार आहे. आज ज्या बैल बाजारातील बैलाच्या ज्या किमती आहे, बैलांचे जे बाजारभाव आहे या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. दादा कुठून आहे हो?
न रे.
नाही रे, आंबेगाव.
हा.
काय वासराचे?
हा.
वासराचे काय सांगितलं?
40.
40,000. कसं आहे हो दाताला, कसं आहे?
आदत आहे, आदत.
गाड्याला झुपला होता का?
हा.
गाड्याचा आहे का?
शेतकरी.
शेतकरी का? झुपला नव्हता का?
नाही.
घरचा आहे का?
हा.
चालून दाखवा ना थोडा इथं.
कृषीभूषण ना?
शेखर मोहिते.
कृषीभूषण. हॅलो, बोट येते.
काय अपेक्षा काय आपली?
35.
35 पर्यंत. मोबाईल नंबर आहे ना आपला?
75 58 68 01 71.
शेतकरी ना?
हा.
दादा कुठला आहे बाई?
बैल आहे जुन्नरचा आहे.
जुन्नर. काय सांगायला?
सांगाय सांगितलं 60,000.
हां, 60,000 रुपये.
60,000 रुपये.
कसं आहे दाताला, कसं आहे?
चौसा.
चौसा आहे का? म्हैसूर आहे का? शेतकरी आहे का?
हा, शेतकरी.
काय अपेक्षा आपली?
आपली अपेक्षा आहे 50,000 रुपये.
50 पर्यंत. गाड्याला झुपला आहे का? नाही झुपला. मोबाईल नंबर आहे ना आपला?
7775862430.
शेठ बघा ना.
कुठला आहे माल, कुठला आहे?
मला तेलंगण.
तेलंगणाचा आहे का?
हा.
काय सांगायला काय यांचे?
या जोडीचं नाही, हा एक एकाचे तिन्ही बी.
काय सांगितलं अलीकडचं?
याचं 35.
अलीकडचं मधल्याचे काय?
हो. मधल्याचे 35 आहे, त्याचं 50 सांगतोय मोठ.
पलीकडं का? तो कसं आहे दाताला, चौसा आहे का?
6,000.
सहा दाती का?
हा.
म्हैसूर आहे मध्ये का?
म्हैसूर आहे मध्ये.
मधला कोणती येते?
तो देशी आहे जरा.
काय अपेक्षा आहे आपली?
बघा ना आता साहेब, तुम्हीच सांगायचं ना आम्ही ऐकायचं. हा.
तिनं चांगली होती का?
तीनच तीनच. काय नाही, आज गिऱ्हाईक कमी आहे जरा. मार्च एंड आहे तुमचा. हा.
मोबाईल नंबर आहे ना आपला?
9822359699.
कितीच्या भावात होईल फायनल?
35च्या भावाने देऊ ने.
35च्याच.
हा, तिन्ही बी मरू दे मग.
लय नको.
का हो?
लय ओढून नाही
दादा कुठला बैल हो?
नाशिक.
नाशिकचा. काय सांगायला?
सांगा 80,000.
80. घोडा गाडीचा आहे का?
हा, घोडा गाडीला चालतो, चकडीला बी.
दोन्हीकडे का?
हा.
काय नाव आहे?
नाव काय आहे ना? मथुर.
मथुर नाव आहे का? कोणत्या खांदी पळतो? दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही कान.
काय अपेक्षा काय आपली?
अपेक्षा काय आता 70 एक पर्यंत बस.
एकच आणलं आहे का?
हा, एकच.
मोबाईल नंबर आहे ना आपला?
मोबाईल नंबर 7796094627.
दादा कुठला बैल हो? बैल कुठला आहे?
वाईट.
पाईट. काय सांगायला?
हा, 45.
सांगायला किती आहे? 45. कसं आहे शेती कामासाठी आहे का कसं आहे?
नाही नाही, शरीर सर.
छकडीचं आहे. दाताला कसं आहे?
हा, तसे दुसरं झालाय.
दुसरा का? कोणत्या खांदी पळतो?
कोणत्या पण खांदी पण.
दोन्ही खांदी का? शेतकरी आहे का? काय अपेक्षा आपली?
बैल दिले त्यांना.
दिलेलं आहे का? कुठे द्या आला? कुठे चालवलं छकडीला?
बदलापूर.
बदलापूरला. कसं आहे बाजार, कसं आहे चाकण? आपला होता का? दादा कुठला बैल हो?
हो ना नगर.
पाहुणा डॅम. काय सांगायला?
सांगा सांगितलं 50.
काय 50 का?
50,000 रुपये.
कसं आहे दाताला?
दुसरा आहे.
कसं आहे शेती कामासाठी का गाड्याचं आहे?
नाही नाही, अजून त्याला झोपलाच नाही कशाला.
झुपला नाही का?
अजून नाही झोपला.
शेतकरी आहे ना?
शेतकरी शेतकरी.
कोणत्या ते खिल्लारमध्ये आहे का हो? खिल्लारमधला आहे?
खिलार मधला.
घरचा आहे का?
घरचा आहे.
काय अपेक्षा आहे आपली?
आम्हाला 50 भेटा पाहिजे.
मोबाईल नंबर आहे ना?
9545785804.
करायचं बोला. गरीब बैलाचा पिंपरी ठाकूर पिंपरी.
निलेश शेट कुठला आहे बैल? ठाकूर पिंपरीचा आहे का? काय नाव आहे
नाव राजा.
बैलाचं?
बैलाचं नाव राजा.
काय सांगायला काय हो?
सांगा 45,000 रुपये.
पंचेचाळीस. कसं आहे शेती कामासाठी का?
शेती सोडा आव शर्ती सोडा दोन्ही काम 6 ती.
साधा का? झुपला होता का?
झोपला चालू आहे थोडा कामाला चालू, शेतीला चालू आहे, दोन्ही काम.
काय अपेक्षा काय आपली?
शेवट 41 देऊ.
मामा त्याला टेन्शन नाही, आवता बिवता काय टेन्शन नाही, आवता बिवता टेन्शन नाही काय.
वाळून द्या, नंबर द्या ना आपला. हो, मोबाईल नंबर द्या आपला.
या 99 किती 18 55 80.
कुठला आहे बैल? वडेश्वर मावळ. काय आहे सांगायला? किती आहे सांगायला? 25,000. घरचा आहे का?
नाही, आम्ही आणला होता तो.
शेतकरी आहे का? गाड्याला आणला होता का? पळतोय का?
पळावला, पण आता आमच्याकडे ती दोन आहेत ना बारी लावणारे, त्यामुळे आम्हाला विकायचं आहे.
किती अपेक्षा आहे आपली?
22 पर्यंत देऊ.
शेतकरी आहे का? मोबाईल नंबर द्या ना आपला. मोबाईल नंबर द्या ना.
बंट्याचा नंबर सांग.
7823008873.
हाईट लई बैलाला या. दादा कुठला बैल हो?
करून
करून का? काय आहे सांगायला?
40,000 रुपये. 40.
40. दाताला
दुसरा आहे.
चकडीला पळवलाय का? का चार बैलातला?
4 वेळा.
कोणती ती जात, कोणती द्यायची?
खिलार.
खिलारमध्ये का? शेतकरी का?
हा.
काय अपेक्षा आपली?
अपेक्षा आहे 35,000 रुपये.
मोबाईल नंबर द्या ना आपला.
77 69 89 39 29.
दादा कुठला बैल हो?
मुंबईचा.
मुंबईचा आहे का? काय आहे सांगायला?
सांगायला 35 आहे.
35. कसं आहे दाताला?
दाताला दुसरा आहे.
चकडीला पळवला?
नाही, अजून नाही त्याला हाकला. घरच्या गायचं आहे.
काय अपेक्षा आहे आपली?
आपल्या आहे अपेक्षा 30 पर्यंत.
30पर्यंत का? मोबाईल नंबर द्या ना.
7745827953.
बेरडमध्ये का?
दोन दोन दात.
कुठला आहे माल?
मला कराड.
घेतलंय.
कराड यांनी दोन दिले, यांना दोन दिले.
यांना दोन दिले का?
हा, पलीकडे दोन त्यांनी घेतले. एक राहिला आड्याला. ते दोन दोन दात होते.
काय सांगायला काय?
ती त्यांना थोडं 80,000 रुपये दिली जोड.
घेतले.
80ला दिली यांना.
घेतले.
ही पलीकडची दोन घेतली का?
हा, 80,000 रुपये घेतले यांना.
80ला घेतली.
घेतले.
कुठे घेतले?
तिथं सोलापूरचे आले
तो आमच्याकडे घेतले सोलापूरचे.
सोलापूर आहे.
आम्ही, कर्नाटकचे.
सोलापूरचे गिऱ्हाईक आलं.
चकडीला
हा, चकड्याला.
युट्यूब मार्फत आलं.
अलीकडचं एकच राहिला मग त्याचे काय आता?
एक राहिला. हे सांगाय 45.
पंचळ.
45.
अपेक्षा काय आहे?
अबे 40ची.
किती आणली होती आज?
5 होती.
5.
4 दिले, एक राहिला.
मोबाईल नंबर आहे ना.
99 21 83 14 72.
पुढच्या शनिवारी आहे ना?
पुढे आहे.
दादा कुठली बैल आहे?
सुदुंब्रे.
सुदुमरेचे आहेत. काय सांगायला यांचे? 80 जोडीचे का? कोणती ती जात बेरडमध्ये आहे का?
हा हा, गरज नाही.
बेरड म्हैसूर आहे.
म्हणलं गिऱ्हाईक काय बैलाचं गिऱ्हाईकापेक्षा हे फोटोवर काय कर द्यायची काय काय त्यांचा रखडत बसायचं आपण यांना.
चालून दाखवा ना थोडी.
त्यांना मिळतो पगार, आपण बसायचे करीत.
मोबाईल नंबर आहे ना आपला.
9545 28 19 58.
काय अपेक्षा आहे आपली?
70 घ्यायचं.
70. दादा कुठला बैल हो?
मुळशीच आहे.
मुळशीचा आहे का? कसं आहे दाताला?
दाताला कड जात आहे.
कडे जातो आहे का?
हा, काय गाड्याला बोलतो चार बैल.
शेती कामासाठी का? चार बैलात का? कोणतं गाव आपलं?
लवळे.
जवळ आहे का? काय अपेक्षा आहे आपली? शेतकरी का आपण?
हा, शेतकरीचे.
अपेक्षा काय?
काय 55,000 सांगतोय.
55 का?
हा,
मोबाईल नंबर आहे ना आपला.
मोबाईल नंबर 9067571168.
एकच आणला होता का?
हा, एकच आणलं. अजून एक आणलेलं वासरू होतं, ते दिलं, आता हा राहिलाय.